नमस्कार मित्रांनो, मी Dr Prashant Mahale आणि आज आपण बोलणार आहोत HMPV म्हणजे ह्यूमन मेटा-न्यूमो व्हायरस याविषयी. बऱ्याच लोकांमध्ये अतिशय भीतीचं वातावरण आहे या व्हायरसला घेऊन आणि त्याचं कारण असं आहे की त्यासोबत चीनचं नाव या ठिकाणी जोडलं जातं आहे, है ना. तर त्यामुळे भीती कमी करण्याचं एकच प्रभावी माध्यम असतं, ते म्हणजे त्याविषयी जाणून घेणं. आणि आपण या व्हायरसची माहिती जाणून घेणार आहोत की नेमका व्हायरस काय आहे आणि आपण काय त्याच्याशी बचावासाठी आपण काय करू शकतो. सो हा जो व्हायरस आहे हा प्रामुख्याने लहान मुलं, वृद्ध लोकं, जे कमजोर आहेत, ज्यांना आधीपासून आजार आहेत ते लोकं, कमजोर प्रतिकारशक्ती असलेले, अशा लोकांना हा प्रभावित करतो. आणि काय होतं, सर्दी, खोकला, ताप, श्वास घेण्याला अडचण इत्यादी लक्षणं याच्यात दिसून येतात. हा जो व्हायरस आहे हा आधीपासूनच आपल्या भारतालासुद्धा नोन आहे. तो काही खूप नवीन व्हायरस नाही, तो आधीपासूनच होता आणि त्यामुळे त्याला घाबरण्यासारखं असं खूप काही नाही. सो बरं, कंटिन्यू करूया. तर हा व्हायरस कसा पसरतो? जसे इतर श्वसनाचे आजार मॅक्झिमम पसरतात,
Received 20 rupees on Google Pay for Business.
बरं, जसे इतर दुसरे आजार पसरतात ना ड्रॉपलेट इन्फेक्शनद्वारे, म्हणजे कोणी बोलतोय, खोकला करतोय, शिंकतोय आणि त्याच्या बारीक बारीक शिंतोड्यातनं हा दुसऱ्यांना होतो. म्हणजे काय, आपण जर डिस्टन्स मेंटेन केला इतरांपासून जे आजारी आहेत, खास करून सर्दी खोकल्यासारख्या लक्षणांनी, त्याच्याने आपण याच्यापासून वाचू शकतो. दुसरं, एखादा व्यक्ती शिंकला, त्याचे ड्रॉपलेट त्या टेबलावर पडले आणि तिथं तुमचा हात लागला, त्यानंतर तोच हात डोळे, नाक, तोंड याला जर आपल्या लागल्या तर याच्याने आपल्याला संसर्ग होऊ शकतो. म्हणून तुमचे हात पब्लिक प्लेसेसला जाऊन आल्यानंतर धुणं हे खूप गरजेचं आहे. तर एवढ्या काळजी आपण घेतल्या पाहिजे. याचे लक्षणं काय काय आहेत? तर याचे लक्षणं इतर जे सर्दीचे त्रास, सर्दी, खोकला, ताप, त्याचे जे लक्षणं आहेत तेच आहेत की सर्दी आणि नाक वाहणं, दुसरं ताप, घसा खवखवणं, दम लागणं, हेच आहेत. हे लक्षणं आपल्याला आधीपासून थंडीच्या दिवसात येतात आणि त्यामुळेच या आजाराला घाबरून प्रत्येकच लक्षणाला आपण त्या HMPV व्हायरसचं लक्षण म्हणून घेऊ नये. जर असे लक्षणं आले तर तुमच्या डॉक्टरांना भेटलं पाहिजे. ते डॉक्टर तुम्हाला एक मदत करू शकतील की यासाठी माझ्याकडे किंवा तुमचे जे कोणी डॉक्टर असतील ओळखीचे, जवळचे, त्यांच्याकडे जाऊन भेटायचं. याच्यावरचा प्रतिबंध आणि उपचार, जसं मी तुम्हाला म्हटलो की पब्लिक प्लेसेसला जाऊन आल्यावर वारंवार हात धुणे, सार्वजनिक ठिकाणी मास्कचा वापर करणे, म्हणजे आपल्या श्वासावाटे इतरांनी खोकलेलं शिंकलेलं आपल्या श्वसननलिकेत, श्वसन मार्गात जाणार नाही. समजा आपल्यालाच सर्दी झाली असेल तर रुमालाचा वापर करणं, मास्कचा वापर करणं, की शिंकताना खोकताना तोंडावर रुमाल ठेवणं, म्हणजे जेणेकरून आपल्यापासून इतरांना होणार नाहीत. संक्रमित व्यक्ती जे आहेत, ज्याला सर्दी खोकल्यासारखा त्रास आहे, त्याच्यापासून थोडंसं डिस्टन्स ठेवून वागणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे छोटे मोठे आजार आहेत, हे जर तुम्ही चांगला आरोग्यदायी आहार घेतला, नियमित व्यायाम केला तर हे आजार आपण टाळू शकतो, होत नाहीत, है ना. पुरेशी विश्रांती, भरपूर पाणी पिणं आणि ज्याला लक्षणं असतील त्याने वाफ घेणं, डॉक्टरांचा सल्ला घेणं हे आपल्याला गरजेचं आहे. बरं, आता चीनमधून हे सगळं आपल्यापर्यंत पोचतंय की असा व्हायरस आहे वगैरे. भारताची परिस्थिती काय, तर काही ठिकाणी याचे रुग्ण आढळून आलेले आहेत आणि आपला आरोग्य विभाग याच्यावर लक्ष ठेवून आहे. सो खूप काही काळजी करण्याची गरज नाही. शासन स्तरावर ते लोक खबरदारी घेत आहेत, आपण आपल्या स्तरावर काळजी घ्यायची है ना. तर हा थोडक्यात HMPV विषयीची ही थोडक्यातली माहिती होती. यात जर अजून काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर प्लीज ते विचारा, कमेंट बॉक्समध्ये विचारा, किंवा जे मला ओळखतात पर्सनली तुम्ही व्हॉट्सॲपला मला टाकू शकतात वेगवेगळ्या पद्धतीने, किंवा समजा तुम्ही मला ओळखत नसाल तर तुमचे जे कोणी डॉक्टर आहेत जे करंट अफेअरविषयी जागृत असतात अशा डॉक्टरांना तुम्ही याविषयीचे प्रश्न विचारू शकता. ही जी माहिती आहे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश माझा असा आहे, जसं करोनामध्ये भीतीची प्रचंड लाट पसरली होती तसं यावेळेस होता कामा नये. हा आजार 2001 पासून साधारणतः भारतामध्ये नोंद आहे आणि त्याच्यावर काय खबरदारी घ्यावी याची डॉक्टरांना कल्पना आहे. तर करोनासारखं काही यात होणार नाही आहे किंवा होण्याची शक्यताही नाही आहे. सो याविषयी अगदी निर्धास्त राहा. फक्त काळजी आपण मात्र घेतली पाहिजे. कुठल्याही प्रकारचा आजार, तो कितीही छोटा कितीही मोठा असला तरी ते पसरू न देणं, आपल्या ज्येष्ठांपर्यंत, आपल्या लहान लेकरांपर्यंत तो आजार पोहोचू न देणं हे आपलंच काम आहे. आणि ते आपण चोख जर केलं तर या आजाराने होणारे त्रास आपण सहजरित्या टाळू शकतो. याविषयी जास्त माहिती हवी असेल तर कृपया संपर्क करा. सध्या एवढंच. काळजी घ्या, आरोग्य जपा. नमस्कार.